नमस्कार, आकाश न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. वादळी वाऱ्याने राईस मिलचे टीन पत्रे उडाली, पावसाने तांदुळासह धान भिजले. Lakhandur तालुक्यातील चौरस भागात गुरुवारी रात्रीच्या दरम्यान अचानक वादळी वाऱ्यासह पाऊस पडल्याने राईस मिलसह गोदामावरील टीनपत्रे उडाली असून मोठ्या प्रमाणात तांदूळ तसेच धानाची पोती ओले चिंब होऊन भिजली असल्याची घटना करांडला येथे घडली आहे. Lakhandur तालुक्यातील करांडला परिसरात गुरुवार दिनांक एकोणवीस जून रोजी रात्रीच्या दरम्यान वादळी वाऱ्यासह पाऊस पडला. जोरदार वादळी वाऱ्यामुळे येथील किरमटी रस्त्यावर असलेल्या शंकर राईस मिल व गोदामाचे टीन पत्रे उडाली. मिल आणि गोदामात ठेवलेले तांदूळ तसेच धानाची पोती पूर्णतः भिजली असल्याने राईस मिल मालक गिरीश मेश्राम यांचे मोठ्या प्रमाणात आर्थिक नुकसान झाले आहे. सध्या Lakhandur तालुक्यात निसर्गाचा लहरीपणा सुरू आहे. कधी कोणत्या गावात मुसळधार पाऊस पडतो तर अनेक ठिकाणी वादळ वाऱ्याने नुकसान होत आहे. महसूल विभागाच्या अधिकाऱ्यांनी शंकर राईस मिलचे वादळी वाऱ्याने झालेल्या नुकसानीचे पंचनामा केला असून आर्थिक मदत मिळावी अशी मागणी राईस मिल मालक गिरीश मेश्राम यांनी केली आहे.